संदर्भात आणि जो हा महत्त्वाचा विषय आहे सर आपला, की जे चुकीचे खोटे प्रमाणात जे घर भाडे आणि वाहतूक भत्ता घेत आहेत त्यांच्यावर शासनाच्या माध्यमातून कठोर कारवाई होण्यात यावे. त्यांच्यावर 420 IPC प्रमाणे गुन्हा दाखल. भुसावळ नगरपालिका अंतर्गत येणाऱ्या शिक्षकांविषयी आपण विषय मांडलेला होता की सर्व जे शिक्षक आहेत ते या ठिकाणी खोटं घर भाड्याची पावती दाखवून घर भाडे वसुली करत आहेत. आणि जो हा महत्त्वाचा विषय आहे सर आपला, की जे चुकीचे खोटे प्रमाणात जे घर भाडे आणि वाहतूक भत्ता घेत आहेत त्यांच्यावर शासनाच्या माध्यमातून कठोर कारवाई होण्यात यावे. त्यांच्यावर 420 IPC प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात यावा. 177 प्रमाणे खोटी माहिती सादर केली त्याप्रमाणे त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा. 181 प्रमाणे त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा आणि 420 प्रमाणे त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा.
ही कॉपी मला देता
हो सर, आम्ही आपल्याला देतोय. हे सदर हा विषय घेऊन सर, हा बऱ्याचपैकी लोकांचा हा विषय आहे की करोडो रुपये वेस्ट होत आहेत शासनाचे. आणि जेव्हा पण आपण नगरपालिकाकडे येतो तर नगरपालिका म्हणते फंड नाहीये. मग जर हे 30 लाख रुपये जर शासनाचे वाचले तर अजून गोरगरीब लोकांचे कामं होतील कुठेतरी. तर सर, माझी एक अशी व्यक्तिगत आणि पर्सनल विनंती आहे तुम्हाला की या प्रकरणावर स्वतः आपण दखल घेऊन चौकशी समिती गठीत करून लवकरात लवकर यांच्यावर दंडात्मक कारवाई करायला पाहिजे सर.
येस.
नाही सर, पूर्ण पत्र पण जोडलेलं आहे सर त्याच्यामध्ये. जे जे लोक घर भाडे घेतात पुरावे निश्चित तुम्हाला दिले सर मी सगळं.
तुम्ही यादी दिलेली आहे ना?
पूर्ण यादी देऊन टाकली सर मी तुम्हाला. पूर्ण यादी पण दिलेली आहे आणि त्यांची पेमेंट स्लिप पण दिलेली जे घर भत्ते घेत आहे. आता हे घर भाडं, आता घर भाडे 6,990 रुपये, वाहतूक भत्ता वेगळा 1,350. ड्युटी करताय भुसावळला, राहताय यावलला, कोणी जामनेरला, कोणी जळगावला. बरेचसे आहेत ना सर. आपण एक 47 लोक आहेत सर. जर ॲव्हरेज 6,000 काढला सर आपण, ॲव्हरेज फक्त ॲव्हरेज 6,000 काढला तर अजून केलं तर सर.
हे दिलेलं आहे शिक्षण मंडळाचं जे आहे त्याच्याकडून अहवाल मागवतो आणि त्यानंतर बघूया आपण.
विषय.
मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत वानखेडे आणि पुन्हा एकदा MH19 न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण भुसावळ नगरपालिकेचे मुख्य अधिकारी राजेंद्र फातले सर आपण त्यांच्याशी या ठिकाणी भेट घेतलेली आहेत. कारण असं आहे की भुसावळ नगरपालिका अंतर्गत येणाऱ्या शिक्षकांविषयी आपण विषय मांडलेला होता की सर्व जे शिक्षक आहेत ते या ठिकाणी खोटं पावती, घरभाड्याची पावती दाखवून घरभाडे वसुली करत आहेत, वाहतूक भत्ता वसुली करत आहेत. याच्यामुळे शासनाचा वार्षिक अंदाजे 30 लाख रुपयाचा निधी या ठिकाणी वापरला जात आहेत आणि त्याचं कोणत्याही प्रकारे उपयोजना होत नाहीत. ही सरासर शासनाची, सरकारी माणूस असून सरकारचीच लूट करत आहेत अशा आमच्या निदर्शनास आलं. आम्ही मागील एक माहिती अधिकारचा अर्ज टाकलेला होता शिक्षण विभागाला. त्या शिक्षण विभागाअंतर्गत नगरपालिका अंतर्गत येणाऱ्या सर्व शिक्षकांची यादी आम्ही या ठिकाणी मागवलेली होती आणि त्याचबरोबर कोणते कोणते शिक्षक घर भत्ता आणि वाहतूक भत्ता घेत आहेत त्यांची यादी आम्ही पेमेंट स्लिप मागवलेली होती. जेव्हा आम्ही त्याची स्टडी केली तर बऱ्यापैकी 99% लोकांची माहिती या ठिकाणी सरासर खोटीने आमच्यासमोर निदर्शनास आली की कोणी राहतंय जामनेरला, कोणी यावलला राहतंय, कोणी जळगावला राहतंय आणि स्वतःच्या मालकीच्या घरात राहत आहेत आणि सरकारकडनं घर भाडं वसूल करत आहेत. म्हणजे हे नेमकं चोरी आणि उपरसे सीनाचोरीसारख्या गोष्टी या ठिकाणी झालेल्या आहेत. अंदाजे जर आपण 6,000 रुपये जर धरण्यात आले की एकाएकाला 6,000 रुपये जर घर भाडं, असे सर्वांचे वेगळे वेगळे आहेत. कोणाला 5,500 आहेत, कोणाला 6,000 आहेत, कोणाला 7,000 आहेत, 7,500 आहेत. जर अंदाजे जर आपण बघितलं गेलं तर 30 लाख रुपये वार्षिक सरकारची या ठिकाणी फसवणूक होत आहेत. म्हणून आम्ही या सगळ्या प्रकरणावर साहेबांना सांगितलं की आपण प्रत्यक्ष या विषयावर दखल घ्यावी आणि संबंधित जे कोणी हे दोषी आढळलेले आहेत त्यांच्यावर IPC प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात यावा, जसे की शासनची खोटी माहिती सादर करणे, कलम 177, 181 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात यावा. त्याचबरोबर शासनाची फसवणूक केली, त्याचबरोबर त्यांच्यावर 420 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात यावा आणि बनावट जे खोटी घरभाड्याची पावती देण्यात आलेली आहे त्यांच्यावर IPC कलम 468, 471 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात यावा. म्हणजे आपला हा एक प्रश्न निर्माण होत आहे की घर पावती ते या ठिकाणी बनावट देत आहेत आणि बनावटी दिल्यानंतर जे घरमालक आहेत त्यांचे सुद्धा या ठिकाणी कोणताच रेकॉर्ड नाही आहे. हे फक्त वारंवार गोष्टी चालू आहेत आणि संपूर्ण आपण जसं म्हटलं गेलं की भोंगळा कारभार सुरू आहेत, पैसे वाटायची इथं यंत्रणा सुरू आहेत. पण मात्र जेव्हा सर्वसामान्य लोक इथं येतात आपले कामं घेऊन तर नगरपालिका म्हणते आमच्याकडे फंड नाही आहे, निधी नाही आहे, हे नाही आहे, ते नाही आहे. आणि अशा गोष्टीवर नगरपालिका प्रशासन लक्ष देत नाही आहे. आम्ही नगरपालिका प्रशासनाचे जे मुख्य अधिकारी आहेत त्यांना आम्ही या ठिकाणी सूचना दिली, पूर्ण संपूर्ण माहिती दिली, दस्तावेज दिलेले आहेत. जर येत्या काही दिवसात जर त्यांच्यावर कठोर कारवाई झाली नाही, समिती गठीत झाली नाही, तर आम्ही हा संपूर्ण प्रकरण घेऊन मुख्यमंत्रीपर्यंत तसेच सर्वोच्च न्यायालयापर्यंत आम्ही या ठिकाणी याची दखल घेऊ आणि संपूर्ण जे कोणी खोटं घरभाडे घेत असेल त्यांच्यावर रोकथाम करू. आपण MH19 न्यूजसोबत जुळलेलं राहा, बघत राहा MH19 news. धन्यवाद.